राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत रविवारी जिल्ह्यात चार लाखांहून अधिक बालकांना पोलिओ डोस देण्यात आले. जिल्हा रुग्णालयात या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष राजश्री घुले यांच्या हस्ते झाला. राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत रविवारी नगर जिल्ह्यात चार लाखांहून अधिक बालकांना पोलिओ डोस देण्यात आले. जिल्हा रुग्णालय येथे पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजश्री घुले यांच्या हस्ते झाला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर एस एम सोनावणे, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor P D Gandal, doctor B B Nagargoje, Sharda Lagad, doctor S B Belambe, उपमुख्य कार्यकारी अधिकारी Prashant Shirke, V K Korde, V S Patole आदी उपस्थित होते. उपाध्यक्षा घुले यांनी पाच वर्षांखालील प्रत्येक बालकाला नियमितपणे पोलिओ डोस देणे आवश्यक असल्याचं सांगितलं.
पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येत आहे. दोन हजार अकरा साली भारतात शेवटचा रुग्ण सापडला. दोन हजार चौदा साली जागतिक आरोग्य संघटना भारत पोलिओमुक्त झाला आणि तरीही अजून शे शेजारच्या देशातून पोलिओ सापडत आहे आणि तो आपल्याकडे येऊ नये म्हणूनही आपण मोहीम राबवत आहे. आणि झिरो टू पाच या वयोवर्षातील गटातील मुलांना हा पोलिओ डोस शंभर टक्के देण्यात येईल आणि आम्ही सर्वजण त्याच्यासाठी आरोग्य संघटना आणि आम्ही झेड पी आणि इतर संघटना सर्वजण आम्ही स म्हणजे संघटित राहून भरपूर असा प्रयत्न करू.
जिल्ह्यात सर्व अंगणवाडी आरोग्य केंद्रात पोलिओ लसीकरणाची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंडाळ यांनी दिली. यंदा पोलिओ लसीकरणावेळी मुलांच्या आधार नोंदणीचीही व्यवस्था करण्यात आली होती.
ग्रामीण, शहरी आणि महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत झिरो ते पाच वर्ष वयोगटातील बालकांना पोलिओचे डोस दिले जाणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आधार नोंदणीची पण सुविधा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी या मोहिमेच्या निमित्ताने सर्व झिरो ते पाच वयोगटातील बालकांना पोलिओचे डोस देण्यात यावेत आणि त्यां ज्यांची आधार नोंदणी झालेली नसेल त्यांची आधार नोंदणी आज करून घेणं आवश्यक आहे. तरी सर्वांना मी आवाहन करतो की एकही बालक पोलिओपासून पोलिओ लसीपासून सुटणार नाही.
जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. नगर महापालिका हद्दीत सुमारे चाळीस हजार बालकांना पोलिओ डोस देण्यात आला. प्रतिनिधी Sachin Shinde, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.